मस्त चिवडा कुरकुरीत झालेला आहे. आता आवाज येतोय ना तुम्हाला? मस्त कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पातळ पोह्याचा कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत. आणि हा असा मी ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही असा बनवलात तर हा महिनाभर मस्त कुरकुरीत राहील. तर मग चला आपण सुरुवात करूया. मी इथे 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे चांगले निवडून घेतलेत आणि चाळून पण घेतलेले आहेत, कारण त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये जर कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर मी चाळून घेतलेले आहेत आणि उन्हात मी 2 तास तापत ठेवलेले, कारण थोडे मऊ असतात आपण दुकानातून आणतो तेव्हा, म्हणजे त्याच्यामुळे मी थोडा वेळ उन्हात ठेवलेले. आता आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. मी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. बघा, हे असं पातळ कापून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे, कढीपत्ता धुवून चांगला थोडा सुकवून घेतला, म्हणजे आपण तळताना पाणी उडणार नाही त्यातलं. मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटीच्या आणि तिखटच्या अशा दोन्ही मिक्स घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर ही भाजलेली चणा डाळ, डाळवं म्हणतात तिला, त्याच्यानंतर लसूण. तर आपण आधी पोहे भाजून घेणार आहोत. तर हे पहा, आपल्याला पोहे भाजायचे आहेत, ते आपल्याला थोडे थोडे भाजायचे आहेत. आपल्याला एकदम चिवडा कुरकुरीत बनवायचा आहे, त्यासाठी ते मी छोटी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडे थोडे भाजून घेणार आहोत. तर त्याआधी मी यामध्ये थोडं तेल टाकते. त्यानंतर आता पोहे आपल्याला यामध्ये हळद पण टाकायची आहे थोडी आणि मीठ, म्हणजे मीठ आणि हळद पोह्यांना व्यवस्थित लागतो, त्याच्यामुळे आपण यामध्ये थोडं थोडं मीठ आणि हळद टाकणार आहोत. आणि आपल्याला कमी गॅसवर हे चांगले परतवून घ्यायचे आहेत, चांगले पोहे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जर कुरकुरीत चिवडा हवा असेल ना तर थोडी मेहनत घ्यावीच लागते. असे थोडे थोडे पोहे भाजलेत ना तर मस्त चिवडा कुरकुरीत होतो आणि जास्त दिवस टिकतो.
हे पहा, आपले पोहे चांगले आता कुरकुरीत झालेले आहेत. पोहे ना एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहेत आणि गॅस कम जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे. हे पहा, असे आपण चेक करायचे, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण पुन्हा एकदा दुसरे भाजून घेणार आहोत. तेल टाकणार आहोत. त्यानंतर पोहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, असेच आपण आता हे पण भाजून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे पोहे चांगले भाजून घेतलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. असे आपण कमी कमी घेऊन भाजले ना तर पोह्यांचा जास्त चुरा होत नाही, मस्त कुरकुरीत राहतात. तर आता आपण पोहे झालेत आपले भाजून, आता आपण शेंगदाणे वगैरे तळून घेणार आहोत. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण आधी खोबरं तळून घेणार आहोत. आपण खोबरं असं पातळ कापलेलं असतं, त्यामुळे तेल थोडं एकदम तापलेलं असेल ना तेव्हा नाही तळून घ्यायचे. थोडं कमी तेल तापलेलं असेल ना तेव्हा आपल्याला तळून घ्यायचे, नाहीतर मग ते आपलं खोबरं करपू शकतं. हे पहा, आपले खोबरं लगेच पातळ आहे त्याच्यामुळे लगेच तळून गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण दुसरं पण खोबरं तळून घेणार आहोत. आपल्याला डायरेक्ट ह्या पोह्यांवर टाकायचं आहे तळलेले वस्तू. आता आपण शेंगदाणे टाकणार आहोत. हे पहा, आपले शेंगदाणे पण आता होत आलेले आहेत. आपण हे तळून घेतल्यानंतर डिशमध्ये वगैरे काढून नाही ठेवायचं आहे, डायरेक्ट त्या पोह्यांवर टाकायचं आहे. आता आपले शेंगदाणे झालेले आहेत.
आता आपल्याला हे डाळवं टाकायचं आहे. आता मी कढीपत्ता टाकते. चिवड्यात कढीपत्ता असेल ना तर कढीपत्त्याचा वास मस्त येतो चिवड्याला. आपल्याला कढीपत्ता चांगला तळून घ्यायचा आहे, कारण जर नरम असेल ना तर मग पोहे पण नरम पडतात मग त्याच्यामुळे. आता आपला कढीपत्ता पण चांगला तळून झालेला आहे. आता हा काढून घेणार आहोत. आता आपल्याला यातलं थोडं तेल कमी करायचं आहे, कारण आपण मिरची टाकणार आहोत. आता मी मिरची टाकते. आपण जास्तीचं तेल काढलेलं आहे, कारण मिरची टाकली तर मग तेल पण तिखट होतं, त्याच्यामुळे मी तेल काढून घेतले आधीच. आपल्या मिरच्या पण आता झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेणार आहोत. आता आपल्याला फोडणीसाठी राई टाकायची आहे. 1 चमचा राई टाकलेला आहे आणि 1 चमचा जिरं. आणि आता लसूण टाकायचं आहे. आपण पोह्यांमध्ये हळद टाकलेली आहे, त्यामुळे आता थोडी टाकायची आहे आणि हिंग टाकायचं आहे. आपला लसूण थोडा शिजू देऊया 1, 2, 3 मिनिट. आता आपल्याला हे सर्व चिवड्यात टाकायचं आहे पोह्यांमध्ये.
हे पहा, आपलं सर्व तळून झालेलं आहे साहित्य. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि मीठ आपण पोह्यांना लावलेलं आहे, त्याच्यामुळे अंदाजाने एकदम थोडं टाकायचं आहे, नाहीतर मग चेक करून टाकायचं आहे आपल्याला मीठ. आणि थोडीशी साखर टाकायची आहे आपल्याला. मी इथे पिठी साखर टाकते, तुम्ही अशी साधी साखर टाकली तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला किती चिवडा गोड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर टाका. मी एक 3 चमचे साखर टाकलेली आहे, पिठी साखर. आणि आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. आपल्याला मीठ जास्त नाही टाकायचं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हलकं मिक्स करायचं आहे, कारण मग आपला चिवडा चुरू नये म्हणून सावकाश असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या पोह्याला रंग मस्त आलेला आहे. भाजतानाच थोडी थोडी हळद मीठ टाकली ना तर हळद पण सर्व पोह्यांना लागते आणि मीठ पण. हा पहा, आपला कुरकुरीत पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.